तर बघा काय बातमी मेळघाट मेळघाटातील तर बघा काय बातमी आहे. मेळघाटातील शाळांवर एकोणतीस कंत्राटी शिक्षकांना पोस्टिंग, शिक्षण विभागाकडून नियुक्ती. पेसा क्षेत्रात तीनशे आठ जागा रिक्त. न्यायप्रविष्ट प्रकरणामुळे राज्यातील आदिवासी पेसा क्षेत्रातील तब्बल त्र्याण्णव जिल्ह्यातील शिक्षक भरती रखडली आहे. शिक्षण विभागाने यावर कंत्राटी शिक्षक भरतीचा मार्ग काढत अर्ज मागितले होते. त्यानुसार अमरावती जिल्हा परिषदेच्या प्राथमिक शिक्षण विभागाकडे पाचशे पन्नास निवृत्त शिक्षकांचे अर्ज प्राप्त झाले आहेत. यामध्ये पहिल्या व दुसऱ्या टप्प्यात एकोणतीस निवृत्त शिक्षकांना पोस्टिंग देण्यात आली आहे. तर तिसऱ्या टप्प्यात त्रेपन्न जणांची पुन्हा निवड केली जाणार आहे. जिल्ह्यातील पेसा क्षेत्रात तीनशे आठ जागा रिक्त असून केवळ ब्याऐंशी शिक्षक प्राप्त झाले आहेत. उर्वरित दोनशे सव्वीस जागा अद्याप रिक्त आहेत. गेल्या वर्षी जिल्हा परिषदेने पेसा क्षेत्रातील रिक्त जागांसाठी भरती प्रक्रिया राबवली होती. मात्र या क्षेत्रातील उमेदवारांचा डी एड बी एड असा वाद उभा ठाकला. प्रकरण न्यायालय न्यायालयात पोहोचले. यात अनुसूचित क्षेत्रातील संपूर्ण भरती प्रक्रिया राज्य शासनाने स्थगिती दिली होती. सर्वोच्च न्यायालयातील निवाडा होईपर्यंत या नियुक्त्या करू नये अशी भूमिका घेतल्याने संपूर्ण पेसा क्षेत्रातील भरती प्रक्रिया अडचणीत आलेली आहे. अशातच आदिवासी विभागातील विद्यार्थ्यांचं शैक्षणिक नुकसान होत असल्याच्या तक्रारी वाढल्याने शासनाने गत महिन्यात या भरतीबाबत आदेश काढला. पेसा क्षेत्रातील नोकर भरती कंत्राटी पद्धतीने करण्याचे निर्देश दिले. त्यानुसार प्राथमिक शिक्षण विभागाने जाहिरात काढत अर्ज मागविले होते. त्यात निवृत्त शिक्षकांनी अर्ज केले होते. नवीन शिक्षक भरती होईपर्यंत मेळघाट या पेसा क्षेत्रात निवृत्त शिक्षकांना कंत्राटी तत्वावर शिक्षक म्हणून नियुक्ती केली जाणार आहे. त्यानुसार जिल्हा परिषदेच्या प्राथमिक शिक्षण विभागाकडून सी ओ संजिता महापात्र यांच्या मार्गदर्शनात कंत्राटी निवृत्त शिक्षण भरती प्रक्रिया राबवली जात आहे. याच अनुषंगाने या तिसऱ्या टप्प्यातील त्रेपन्न जणांची भरती प्रक्रियेची कारवाई एकोणतीस व तीस ऑगस्ट रोजी जिल्हा परिषदेच्या डॉक्टर पंजाबराव देशमुख सभागृहात समुपदेशन पद्धतीने राबवली जाणार असल्याची माहिती प्राथमिक शिक्षण अधिकारी यांनी दिली आहे. तर त्यांना वीस हजार रुपये मानधन दिले जाणार आहे. तर बघा, अशा प्रकारे अत्यंत महत्त्वाची माहिती आपल्याला समजली असेल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.